Hindi Marathi City News.
निरोगी शिक्षक निरोगी भारत अभियानांतर्गत शिक्षकांसाठी भव्य मोफत आरोग्य महाशिबिराचे आयोजन डायाभाई पटेल कॉलेज ऑफ फिजिकल एज्युकेशन, चौसाळा road, Yavatmal येथे. शिक्षक आणि त्यांच्या कुटुंबियांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी निरोगी शिक्षक निरोगी भारत या महत्त्वपूर्ण अभियानांतर्गत भव्य मोफत सर्व रोगनिदान, उपचार आणि शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. डायाभाई पटेल कॉलेज ऑफ फिजिकल एज्युकेशन, चौसाळा road, Yavatmal येथे या महाशिबिराचे आयोजन रविवार दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजी करण्यात आले. वेळ सकाळी 9 ते 11पर्यंत आणि तपासणीची वेळ सकाळी 11 ते दुपारी 3पर्यंत राहणार आहे. नोंदणीसाठी संपर्क मोबाईल क्रमांक 7720811011. भव्य मोफत आरोग्य महाशिबिरामध्ये येताना आधार कार्ड सोबत असणे अति आवश्यक आहे. शिक्षकांना मिळणार मोफत तपासणी आणि शस्त्रक्रिया. शिक्षक व त्यांच्या कुटुंबियांना उच्च दर्जाची वैद्यकीय सेवा उपलब्ध व्हावी या उद्देशाने आयोजित या शिबिरात अनेक दुर्धर आजारांवर मोफत निदान आणि उपचार केले जाणार आहेत. या शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांकडून खालीलप्रमाणे विविध सेवा पुरवल्या जातील. हृदयरोग व रक्तदाब तज्ज्ञ, रक्तदाब, मधुमेह, हृदयरोग, अशक्तपणा, वारंवार चक्कर येणे, दीर्घकाळाचा ताप, अँजिओप्लास्टी, मासिक पाळीचे आजार, श्वेतप्रदर यावर मोफत तपासणी. दंत व मुखरोग तज्ज्ञ, घशात गिळताना त्रास, तोंडातील वारंवार होणारी जखम, तोंड पूर्ण न उघडणे, आवाजात बदल, मुखदुर्गंधी, ऐकू न येणे, कानातून पाणी येणे, घसा आणि नाक संबंधित आजार, खाज, गजकर्ण, अंगावरील पांढरे डाग, त्वचेचे विविध आजार, सर्व प्रकारच्या कर्करोगासाठी तपासणी व उपचार, डोळ्यांचे सर्व आजार, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तिरळेपणा, दमा, जुनाट खोकला, तोंडावाटे रक्त पडणे, हृदयाला छिद्र, मतिमंद मुलांच्या विकासासंबंधी आजार, कुपोषण, संधिवात, मणक्यातील गाठ, वाकलेले पाय, फ्रॅक्चर आणि हाडांचे सर्व आजार, मेंदू संबंधित सर्व आजार आणि अपस्मार म्हणजे झटके येणे, अंगावरील व स्तनातील गाठी, आतड्यांचे व पोटांचे आजार, जुनी बरी न होणारी जखम, मूळव्याध, पोटात वारंवार दुखणे, एक्सरे, रक्त, लघवी, सोनोग्राफी, गरजेनुसार CT scan, MRI, इत्यादी. या शिबिरात तपासणीनंतर गरजेनुसार भरती होणाऱ्या सर्व रुग्णांना अनेक चाचण्या आणि शस्त्रक्रिया पूर्णतः मोफत दिल्या जाणार आहेत. भरती असणाऱ्या रुग्णांना राहण्याचे शुल्क आणि जेवण मोफत पुरवले जाईल. शस्त्रक्रिया: मोतीबिंदू, हायड्रोसिल, हर्निया, अँजिओप्लास्टी, फाटलेले ओठ, दुभंगलेले टाळू, जबडा व जन्मतः असलेली मुखविकृतीवरील शस्त्रक्रिया मोफत केली जाईल. मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन डॉक्टर संगीता सचिंद्र शिंदे बोंडे, सौ कृपा निशिंत पटेल, सौ शुभांगी आबारी भटाले, सौ रोहिणी राजू गजभिये, डॉक्टर महेश चव्हाण आणि प्राचार्य अविनाश रोकडे यांच्या पुढाकारातून हे भव्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे. तरी सर्व शिक्षकांनी या मोफत आरोग्य शिबिराचा आवश्यक लाभ घ्यावा, असे आवाहन आयोजकांनी केलेले आहे.
शिक्षण क्षेत्रात काम करणारे जे शिक्षक आहे, प्राध्यापक आहे, शिक्षकेतर कर्मचारी आहे आणि त्यांचा परिवार आहे, तो सुदृढ असला तर समाज सुदृढ होईल. याच संकल्पनेतून आम्ही असं ठरवलं, जेव्हा शिक्षण संघर्ष संघटनेच्या माध्यमातून शिक्षकाच्या समस्या आहे, अडचणी आहे, या वारंवार प्रशासन आणि शासनाकडे मांडतो. पण हे मांडता मांडता मला असं जाणवलं पाचही जिल्ह्यामध्ये प्रवास करताना की शिक्षकाचं आरोग्यसुद्धा सुदृढ असलं पाहिजे आणि शिक्षक सक्षम असेल, निरोगी असेल तर खूप चांगल्या पद्धतीने ते काम करू शकतात आणि समाज घडवू शकतात. म्हणून त्यांची आरोग्य तपासणी होणं गरजेचं आहे. आता कोरोनानंतर आपण बघितलं की बऱ्याच महिलांमध्ये ब्रेस्ट कॅन्सर आहे, युट्रस कॅन्सर आहे, थ्रोम्बोस आहे, हार्ट अटॅकचे प्रमाण वाढलेले आहे. मग याला कुठेतरी प्रिकॉशन घेण्यासाठी, यांना जनजागृती होण्यासाठी यवतमाळ जिल्ह्यापासून अशी सुरुवात केली. पहिलं संघटनेने घेतलेलं एक महाआरोग्य शिबिर आहे. ते 16 तारखेला फक्त शिक्षक आणि त्यांच्या कुटुंबासाठी, शिक्षकेतर कर्मचारी त्यांच्या कुटुंबासाठी असं महाआरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. यामध्ये डॉक्टर महेश चव्हाण, अस्थिरोग तज्ज्ञ, त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनामध्ये एक मोठी टीम, 51 तज्ज्ञ डॉक्टरांची सावंगीमधली टीम आहे, ती या ठिकाणी येणार आहे आणि सगळ्यांचं चेकअप होणार आहे. विशेष म्हणजे ज्यांना शस्त्रक्रियाची गरज असेल, ज्यांना स्कॅन आणि MRIची गरज असेल, त्यांनासुद्धा पुढील फॉलोअप हे करण्यासाठी आपण एक फाईल आणि कार्ड देणार आहे. यासाठी शिक्षकांनी आधार कार्ड सोबत आणलेलं गरजेचं आहे. कारण नुसतं एक हे कॅम्प नाही राहणार एका दिवसाचा, पण त्याचा फॉलोअपसुद्धा पुढे घेण्यात यावा आणि घेतला पाहिजे, हा एक उद्देश ठेवून एक चांगलं काम आपल्या शिक्षण क्षेत्रात होण्यासाठी आपण हे आरोग्य शिबिर आयोजित केलं आहे. रविवारी 16 तारखेला आहे. डायाभाई पटेल फिजिकल एज्युकेशन, चौसाळा रोड या ठिकाणी आहे. सकाळी 9 ते 4 ही कॅम्पची वेळ आहे.
कि अगर आधार कार्ड है तो हम उनको पहचान सकेंगे कि ये हमारे कैंप में आए थे, इसलिए हमने आधार कार्ड सबका साथ में मंगवाया है और वो आधार कार्ड उनका लिंक हो जाएगा मेघे सर, जो ये हमारी अभी संस्था के साथ जो है विनोबा भावे आचार्य मेघे सर के साथ जो कोलैबोरेशन हुआ है, उसके साथ वो लिंक हो जाएगा. तो हम आपको अगर कोई बड़ी सर्जरी रहती है या बड़ा कोई रोग आता है, जैसे कैंसर का या ये सारी चीज़ें, उसमें यहाँ पे आपको डिस्काउंट्स में हो जाएगा और जो बाकी का फॉलोअप चार्जेस है, वो फॉलोअप भी फ्री में रहेगा.
Hindi Marathi City News.